Hello everyone, welcome to Shashwat channel. बघा, पाऊस आत्ताच खूप छान पडून गेलाय. असं वातावरण एकदम मस्त झाले आणि अशा पावसामध्ये हा असा खेळतो इथे. त्याला नुसतं कुटाने करायला सांगायला पाहिजे. बघा, शाश्वत, काय करतो तू? इकडे बघ, इकडे बघ. बघा, त्याचं ओरडणं एकदा बघून घ्या तुम्ही कसं आहे. बघा. शाश्वत, ए शाश्वत, काय करतो तू? खेळतो? काय खेळायला? हॅ हॅ, तुला बोलता येतं? बाय बाय, भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये.